तुमच्या हाताच्या भोवती जी वाढलेली चरबी आहे ती का वाढलेली आहे असा कधी विचार केला का तुम्ही? आणि जर ती चूक झालेली आहे तुमच्याकडे, त्याच्यामुळे तुमच्या हाताच्या भोवती चरबी वाढलेली आहे, तर ती चरबी कमी करण्यासाठी कोणत्या पद्धतीचा व्यायाम केला पाहिजे किंवा कोणत्या पद्धतीची ट्रिक तुम्ही केली पाहिजे ज्यामुळे तुमच्या हाताच्या भोवती वाढलेली चरबी कमी होईल, याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत. त्याचबरोबर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे Build by Sumit या युट्यूब चॅनलवरती. चला डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूयात आपण. सगळ्यात अगोदर आपण जाणून घेऊया की तुमच्या हाताभोवती चरबी का वाढते आणि खास करून हा व्हिडिओ महिलांसाठी आहे, कारण महिलांच्या हाताभोवती जास्त चरबी साठलेली असते. ज्यावेळेस तुमच्या शरीरामध्ये इन्सुलिन स्पाइक होतं त्यावेळेस तुमच्या हाताभोवती चरबीचं प्रमाण वाढतं आणि ते वाढण्यामागचं कारण आहे जंक फूड, कार्बोहायड्रेट आणि साखरयुक्त पदार्थ जास्त खाणे. याच्यामुळे तुमच्या शरीरातील इन्सुलिन स्पाइक होतं आणि ज्यावेळेस इन्सुलिन स्पाइक होतं त्यावेळेस ते ग्लुकोज जास्त करून स्टोअर करतं आणि ज्यावेळेस ग्लुकोज जास्त करून स्टोअर होतं म्हणजेच फॅट वाढतं आणि त्यावेळेस तुमच्या हाताच्या भोवती फॅटचं प्रमाण वाढतं आणि त्यामुळे तुमचे हात जाड किंवा चरबीयुक्त आणि गचाळ दिसायला लागतात. आता तुम्हाला कळलेलं आहे की इन्सुलिन रेझिस्टन्स वाढल्यामुळे तुमच्या हाताभोवती चरबी साठते. तर दुसरा प्रश्न असा मोठा आहे की इन्सुलिन रेझिस्टन्स कमी कसं करायचं? त्यासाठी तुम्हाला तुमच्या दिवसाच्या आहाराची सुरुवात जी आहे ती प्रोटीनयुक्त आहाराने करायची आहे. प्रोटीनयुक्त आहारच का, तर प्रोटीनयुक्त आहार घेतल्यामुळे इन्सुलिन एवढं रिलीज होत नाही जेवढं तुम्ही कार्ब्स खाल्ल्याने होतं, जंक फूड खाल्ल्याने होतं किंवा कोल्ड्रिंक्स घेतल्याने होतं किंवा साखरयुक्त पदार्थ खाल्ल्याने होतं. इतकं इन्सुलिन रिलीज होत नाही प्रोटीनयुक्त आहार घेतल्यामुळे. त्यामुळे तुमच्या डाएटची सुरुवात किंवा तुमच्या दिवसाची सुरुवात प्रोटीनयुक्त आहाराने करायची आहे. त्याचबरोबर जेवण झाल्यानंतर लगेच तुम्हाला झोपायचं टाळायचं आहे, त्यामुळेही इन्सुलिन स्पाइक होतं आणि शरीरामध्ये चरबी साठवली जाते. जेवण झाल्यानंतर तुम्हाला कमीत कमी 20 मिनिटे वॉकिंग करायचे आहे, नॉर्मल वॉकिंग करायचे आहे. त्याच्यामुळे तुमच्या शरीरामध्ये इन्सुलिन स्पाइक होणार नाही. या गोष्टी केल्या तर फॅट बनणं तुमच्या हाताच्या भोवती हळूहळू कमी होईल आणि साठलेलं फॅट ही हळूहळू कमी होऊन जाईल. पण त्याच्यासाठी आणखीही काही गोष्टी करणं गरजेचं आहे. त्या आणखीही काही गोष्टींमध्ये वर्कआउटही येतो. तुम्हाला हाताची चरबी कमी करायची आहे, याच्यासाठी तुम्ही फक्त हाताचे वर्कआउट केले तर तुमच्या हाताची चरबी कमी होणार नाही. उलट तुमच्या हाताच्या मसल्सला विश्रांती मिळणार नाही, त्यामुळे तुम्हाला तुमच्या हाताच्या मसल्सची एखादी इंजुरी होईल आणि मसल साईज वाढणार नाही, हे दुष्परिणाम पाहायला भेटतील. त्याचबरोबर स्पॉट रिडक्शन कधीही होत नाही, त्यामुळे तुम्हाला जरी तुमच्या हाताची चरबी कमी करायची असेल तर फुल बॉडी वर्कआउट करावे लागतीलच. ज्यावेळेस तुम्ही फुल बॉडी वर्कआउट करताल त्याच वेळेस बाकीच्या बॉडी पार्टवरती जी चरबी आहे त्याच्यासोबत तुमच्या हातावरची चरबी कमी होईल. आणि या पद्धतीने जर तुम्ही ट्रेनिंग व्यायाम केला तर तुमच्या हातावरची चरबी नक्की कमी होईल. कोणकोणते प्रकार? पहिल्यांदा प्रोटीनयुक्त आहार घ्यायचा आहे आणि दिवसाच्या आहाराची सुरुवात प्रोटीनने करायची आहे. त्याचबरोबर दुसरा उपाय, जेवण झाल्यानंतर तुम्हाला लगेच झोपायचं नाही. तिसरा उपाय, जेवण झाल्यानंतर तुम्हाला कमीत कमी 20 मिनिटे वॉकिंग करायचे आहे. आणि चौथा जो प्रकार आहे किंवा चौथा जो उपाय आहे तो असा आहे की तुम्हाला फक्त हाताचे व्यायाम करायचे नाहीत, ओव्हरऑल फुल बॉडी वर्कआउट करायचा आहे. त्याच्यामुळे तुमच्या हातावरची चरबी कमी होईल. आणि ही ट्रिक जी होती किंवा हा व्हिडिओ जो आहे तो महिलांसाठी खास आहे, आणखी एकदा मी तुम्हाला सांगतो. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा तुम्ही यातले कोणते उपाय अगोदरपासून करत आहात ते. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.